आम्ही आलो घरी, डायरेक्ट आता आमचा झाला झोका खेळायचा मूड. मग आम्ही डायरेक्ट बसलो झोका खेळायला. एक तर झोप किती ना रुतत होतं लई, त्याच्यामुळे ना आम्ही डायरेक्ट ना बसलो इथं आणि डायरेक्ट झोका खेळायला लागलो. आज आमचा मूडच वेगळा होता, नाही झोका खेळायला लागलो. आणि एक तर आजचा दिवस तर ब्लॉग करायला टाइम नाही भेटला. आणि तिकडून पण आमचे शुभम सर आले डायरेक्ट, पल्सर डायरेक्ट काय बी संपलं वाटतं, बी न्यायला आले. आणि मग काय कंटाळून आमचा मूड झाला आणि मग आम्ही डायरेक्ट नुसतं हुय्या हुय्या झोकाच खेळायला लागलो, बेकार हुय्या. मग काय एकदम मजेमध्ये एकदम टकाटक चालू झाला आमचा कार्यक्रम. बस मग काय, मग शुभम सर आले, मग डॉक्टर म्हणे मग ते आमच्या ट्रॅक्टरचे गिअर गुतले होते. मग काय त्यांनी आता ते त्यांना म्हणलं वर चढा थोडं, वर चढा न बघा गिअर बिअर गुतले असले तर वर चढून बघा ना, गिअर बिअर गुतले असले तर पहा बघा.
चला आणा पाणी. काय होत नाही का? तुला साफ करून
लागले डोक्याला ट्रॅक्टर मध्ये. त्यांना म्हणलं वर चढून तुम्ही चेक करा ते गिअर गुतले, म्हणलं तुम्ही दोन तीन दांडके हलू नका, मग गिअर बीर निघला तर काय मग का चेक तरी करा. मग त्यांनी केली प्रोसेस, गिअर काढायचे प्रयत्न केला, पण त्यांना काय मोबाईल साईडला ठेवला, नुसतं क्लच दाब, ते ब्रेक दाब आणि क्लच दाब, नुसतं गिअर वडी ते. पण त्यांच्या ज्याने काय व्हाय ना. हे आमचे सजेशन पाजू राहिले आमचे टकलेले केस आलेले सर, पण काय बेकार गुतले बेकार गुतले करू राहिले, तरी प्रयत्न चालूच आहे त्यांचे, पण काय निघानी. तेव्हा तेव्हा किती ताकद लावून राहिले कोण.
आता बसलो होतो, बट काय कळू नाही राहिलं मला, गिअर पण नाही पडू राहिले. तर आता बघू काय होतंय, ट्राय करून चालू तर करायचा आहे ट्रॅक्टर, कसा पण चालू करूच आपण. आणि घेऊन घेऊ, टेन्शनच नाही घ्यायचं.
चालू व्हायला काय प्रॉब्लेम नाही शुभम सर, शुभम सर चालू व्हायला प्रॉब्लेमच नाही काही. चालू ते एकदम दणक्यात आणला आम्ही गावातून, पण ते गिअर पडायला प्रॉब्लेम होतो. फिटर आणावं लागून खोलाय का आपल्यालाच घरी खोलावं लागून काय माहिती.
ते आपल्याला नाही जमणार, तुम्हाला फिटरच बोलावं.
हा तुमचं सजेशन आमचं आम्ही मनावर घेतलंय. आणि सर तुमचं काय म्हणणं आहे? आमचे रायडर स्पेशल रायडर त्यांना अनुभव लई आहे, काऊन ते डायरेक्ट थंब दाखवू राहिले, अनुभव लई आहे पण ते काय बोलती नाही. ते डायरेक्ट म्हण काय काय बोलणं काय तुमचं म्हणणं काय तुमचं?
नाही, या गोष्टीवरती आमचं काहीच म्हणणं नाही, कारण की आता याला तर नीट करायचं म्हटलं तर त्याला डायरेक्ट फिटर लागेल.
त्याला डायरेक्ट जॉनी लिव्हरच बोलावं लागणार आहे.
त्याच्यामुळे आपल्याकडे काही विषयच नाही त्याचा नीट करण्याचा. त्यात त्यात तो आणलाय पण आता चालू होत नाही, त्याचा लय इश्यू आहे. त्याच्यानंतर त्याचा गिअरचा प्रॉब्लेम आलाय सेकंड.
मग काय ते तर प्रॉब्लेम तर झालाच आहे. मग काय सजेशन निघन का नाही पाठीमाग काही
तर बघूया जर झालं तर चालू, तर तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवूच आम्ही.
काही सजेशन? पहिल्यांदा प्रयत्न करून तर बघा तुम्ही सर, घरच्या घरी खोलून पहा, घरच्या घरी नाही जमलं तर आपण डायरेक्ट फिटर घेऊन येऊ. काय म्हणणं काय तुमचं याच्या ऑब्जेक्शन?
तरी तुम्हाला यामधलं काही माहीत असेल तर तुम्ही कृपया कमेंट करून सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण थोडं कळेल की याच्यातलं काय प्रॉब्लेम येऊ राहिला याच्यात.
मग काय चेक करून पाहू आपण घरच्या घरी. आपले दादा आले का, दादा आपल्याला माहिती आहे, आमचे दादाला बेकार आहे, फिटरची डायरेक्ट एकदम कार फिटर डायरेक्ट ट्रॅक्टर काय आम्ही घरच्या घरी आयला बियला सगळं चेंज करीतोय. आता ते आले का दुसरा ट्रॅक्टर घेऊन, मग आम्ही सगळं काम एकदम फस्त करणार. आम्ही गिअर बॉक्स खोलणार, नाही जमलं तर फिटर बोलावणार, पण जमणारच आहे आम्हाला. आम्ही गॅरंटी 100% गॅरंटी देतो. हे बा आमचे मेहनती माणूस नुसतं गॅस भात आहे, एक तर त्याला ट्रॅक्टर जमत नाही बरं का नीट. आता ट्रेनिंग पिरियड आहे त्यांचा, आम्ही शिकू राहिलोय त्यांना, शिकतीन मग ओके होतीन. तर मध्ये जाईन पळून शिवून सण उतरले आता कट्टाळून ते थेट. आणि इकडं बघा हे बा आमचा सनसेट होऊ राहिला, इकडून सनसेट होऊ राहिलाय. म्हटलं थोडा काढावं, पण त्याच्या नेमकी ना आम्ही काढायला गेलो, नेमकी ढग आड आलं. मग तुम्ही बघू शकता इकडलं वातावरण असं थोडं असं आहे गावाकडचं वातावरण. आमच्या गावाकडचं वातावरण असं बरं आहे, पण आता आमचं नेमकी आम्हाला रोप आणायला जायचं होतं खाली मळ्यात, पण आता ते रोप राहिलं सगळं झालं.
हा बोला ना. घरीचे ते ट्रॅक्टर आणला पण ते ट्रॅक्टरचा गिअर गुतला, ट्रॅक्टर घरापाशी उभा आहे.
आमच्या या प्रशांत सरला फोन आला,
ट्रॅक्टर नाही वापरायचा ते.
मला येऊन दे म्हटलं, मला येऊन नाही दिलं, डायरेक्ट टाकून गेलं बीच्या पिशवी आणायला. आता मी इथं पुढे जाऊन थांबवतो चौकात, मग ते मला घ्यायला येतील परत. मी इथं चौकात आहे ना डोक्याला हात लावून बसलो होतो, नेमकी ते लगेच आले ना बियाच्या पिशव्या घेऊन, एंट्री घेऊन. उठलो लगेच तावा तावात गँग आली, डायरेक्ट मला बियाच्या पिशव्या दाखवायला लागली. आणि मी त्याचं धाव पळत पळत त्यांनी डायरेक्ट मला मध्ये जागा दिली, डायरेक्ट मी मध्ये बसलो टीचून. हे आलो आता आम्ही तावा तावात आम्ही आलो. नेमकी आमचा दुसरा ट्रॅक्टर पण इथं चालू होता, पेरणी काम चालू होतं. मग आता आमची घरची वावर पण पेरायची, मग त्याच्यामुळे आम्ही बियाच्या पिशव्या घेऊन आम्हाला एवढा पाऊस झालाय, मोकार पाऊस झालाय, चिकार पाऊस, नुसतं पाऊस. ते बघ तळ्याला, तळं लय मोठं आहे आमचं, पण अजून तळ्याला काय पाणी दिसनी, दिसन थोड्या दिवसात पाणी पण तळ्यामध्ये. आणि बघू शकता तुम्ही आमच्याकडे वातावरण असं हेल्दी वातावरण आहे, एकदम फ्रेश फ्रेश वातावरण, लय क्लास आहे.
इथून पाणी आले तळ्याचं, तळ्याचं इथून पाणी आले.
हे बा हो इथपर्यंत पाणी आलं, तळ्याला भरपूर पाणी आलंय, अरे भरपूर पाणी, पाणी नको घालू भाऊ पडशी. तेव्हा इथून पाणी चालू झालंय आमचं.
पाय पाय जाऊ ना इथं.
तिकडे नाही जायचं, ते वावर नाही उपाळलं, ते नसन उपाळलं. अरे एर पर आमची तुडुंब भरली, एरीला काय पाण्याला तोटाच नाही. हे आमचे शिवम सर निळू राहिले आणि प्रशांत सर म्हणते आम्ही मका पेरली आणि ज्वारी उगली. झाला की आमचं बोर सुद्धा वरून पाणी मारू राहिले, एवढं पाणी निघू राहिले, डायरेक्ट बोर पण असे उपाळले. दिसतं का असं वातावरण आमच्या इथं बा, पाणी बिणी असं निज टीचीत आलंय. आणि आमचे प्रशांत बाबाला <laughs> नुसतं असे दोन बोट काढीत राहत्या, नुसती विक्टरी मारली, विक्टरी विक्टरी. आणि भाऊंला काही चढता येतं का नाही काय माहिती, नुसतं गुडघ्या हाटेकून नुसतं थकले हो, एवढी एवढी नुसती चारी पार करायची पण तरी थकून गेले. हे बा बघू शकता तुम्ही, आमचं वातावरण एकदम कटर कडक आहे, नुसतं असं छाप छापी जा. इकडे पहा, नुसतं वावर उपडून टाकली, एवढा पाऊस झाला आम्हाला. पाऊस झाला, तुम्ही नादच करू नका, नुसतं पाऊसच पाऊस. आता हे बा इकडं सुद्धा वावर उपडून टाकले. आता आम्ही येणार संध्याकाळी फळी मारायला, फळी मारायला वावर उपळेले म्हणले काय करायचं आम्ही? कोणाक पाहिजे, कोण तोंडाक पाहिजे आम्हाला फळीच मारायची, पण आम्ही मारणार नाही, उपळे वावर नाही, पण चांगले चांगले वावर. तिकडलं एक वावर चांगलं, इकडलं आहे चांगलं, तिकडलं आहे चांगलं, खालची मळ्यातली चांगली आणि गावापाशी चांगली. आमची वावर लई लांब लांब आहे, मोकार लांब आहे, मळे मळे म्हणजे लई शॉर्टेज मळे मळे एकदम मोकार लांब लांब. तसं काय मंडळी, आज आमच्या ब्लॉगचा शेवट करतो. आज दिवसभर टाईम नाही भेटला आणि आज संध्याकाळी टाईम भेटला, मग आम्ही डायरेक्ट आहे ना ब्लॉगला काढायला घेतला संध्याकाळी, मग छोटासा एकदम ब्लॉग काढला. आणि मग आमचे काय शेट काय म्हणतात ते तुम्ही ऐका.
तर या गोष्टीवर तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघतच असाल तर त्यांच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक तर कराच, कमेंट पण करा
आणि शेअर करायला विसरू नका, शेअर मात्र सोडू नका, शेअर करा. आणि ते घंटा आहे का घंटा टांग टांग, तो घंटा वेळच्या वेळी दाबीत राहा, नुसतं दाबीत राहा, वाजला तरी दाबीत राहा, वाजला तरी दाबीत राहा, घंटा दाबा पण.